नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मिशन स्कॉलरशिपमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयातील पुढचा घटक पाहणार आहोत, लिंग. ज्या नामावरून ते पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे हे आपल्याला कळते, त्याला नामाचे लिंग असे म्हणतात. म्हणजे एखादा नाम आहे, ते नाम उच्चारल्यानंतर आपल्याला ते पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे हे उच्चारल्यानंतर लगेच समजते, मग त्यावरून त्या नामाचे लिंग ठरते. मग आता हे लिंगाचे प्रकार आहेत एकूण तीन. कोणते कोणते आहेत? पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. मग पुल्लिंग म्हणजे काय, तर ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो त्याला पुल्लिंग असे म्हणतात. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग असते आणि ज्या नामावरून पुरुष जातीचा पण नाही किंवा स्त्री जातीचा पण बोध होत नाही ते नपुसकलिंग असते. मग आता असे पहा, अनेक वचनी नामाचे लिंग ओळखताना प्रथम त्या शब्दाचे एकवचन करावे लागते. आता आपण पाहूया पुढील वाक्यातील ठळक नामे पहा. अजय धावत आहे. अजय आपण त्याला काय म्हणतो? तो, तो अजय तो म्हणजे हे झालं पुल्लिंग, ते पुल्लिंगी नाम झालं. गौरी खेळत आहे. गौरी, गौरीवरून इथं पहा स्त्रीलिंगी स्त्री जातीचा बोध होतो म्हणून गौरी ह्या स्त्रीलिंगी शब्द आहे. मूल खेळत आहे, ते, ते मूल, ते मूल म्हणजे तिथं स्त्री जातीचं आहे ते मूल की न पुरुष जातीचं आहे हे समजत नाही, म्हणून दोन्ही जातींचा बोध होत नाही, त्यामुळे ते आहे नपुसकलिंगी. आता आपण एक सोपी पद्धत वापरतो पहा. ज्यावेळेस नाम सांगितले जातं त्यावेळेस त्या नामाला तो, ती आणि ते या शब्दांनी अगोदर आपण प्रश्न विचारतो आणि मग त्यावरून ते पुल्लिंग, स्त्रीलिंगी की नपुसकलिंगी ते ठरते. पुल्लिंगी नामाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो, स्त्रीलिंगी नामाचा उल्लेख ती या शब्दाने केला जातो आणि नपुसकलिंगी या नामाचा उल्लेख ते या शब्दाने केला जातो. काही पुल्लिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे ठराविक पद्धतीने होतात. आता हे जे चार्ट दिलेले आहेत पहा, ते तुम्ही काय करायचे, ते पाठ करायचे. व्हिडिओ पॉज करून हे चार्ट तुम्ही लिहून घ्या किंवा तुमच्या गाईडमधून लिहून घ्या आणि हे तुम्ही पाठ करा. आता इथे पुल्लिंगी नामे दिली आहेत पहा आणि त्याचे स्त्रीलिंगी नामामध्ये रूपांतर केले आहे. देव देवी, वाघ वाघीण, चिमणा चिमणी, बालक बालिका, राजा राणी, कोळी कोळीण, शिक्षक शिक्षिका, आजोबा आजी, कुत्रा कुत्री, पती पत्नी, सासरा सासू, लेखक लेखिका.
काही नामांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्रपणे होतात. म्हणजे आपण जसं वरती पाहिलं होतं की त्या शब्दाला काहीतरी वेलांटी उकार काहीतरी लागून शब्दाचं रूप बदलत होतं, इथं मात्र वेगळं रूप येतं. आता इथे पहा, बैल गाय, पुरुष स्त्री, मोर लांडोर, उंट सांडणी, नर मादी, भाऊ बहीण, बोकड शेळी, पुत्र कन्या, वडील आई, बोका भाटी किंवा मांजर, दीर जाऊ, नवरा बायको. काही सजीवांची नामे आणि त्यांचे लिंग. आता ते लिंग पहा. पुल्लिंगी नामे मुलगा तो मुलगा, कुत्रा तो कुत्रा, घोडा तो घोडा, बैल तो बैल, मेंढा तो मेंढा, चिमणा तो चिमणा, रेडा तो रेडा. आता त्याचे पुढे पाहूया स्त्रीलिंगी नामे. मुलगी ती मुलगी, कुत्री ती कुत्री, घोडी ती घोडी, गाय ती गाय, मेंढी ती मेंढी, चिमणी ती चिमणी, म्हैस ती म्हैस. आता हे झाले पुल्लिंगी नामे. पहा, मुलगा मुलगी, कुत्रा कुत्री, घोडा घोडी, बैल गाय, मेंढा मेंढी, चिमणा चिमणी, रेडा म्हैस. आता इथे पुढे जे दिलेले आहेत पहा ते आहेत त्यांची पिल्ले. आता ते मूल, कुत्रा कुत्री ते पिल्लू, घोड्याच्या पिल्लाला म्हणतात शिंगरू, ते आहे नपुसकलिंगी, ते शिंगरू, ते वासरू हे नपुसकलिंगी आहे, मेंढरू ते मेंढरू, पाखरू ते पाखरू, रेडकू ते रेडकू. म्हणजे प्राण्यांची पिल्ले हे नपुसकलिंगी असतात, कारण त्यावरून त्या नावावरून ते पुल्लिंगी आहे की स्त्रीलिंगी आहे याचा बोध होत नाही. काही नामे आणि त्यांचे लिंग. तो आंबा, तो चंद्र, तो भात, तो बगीचा, तो फळा, तो डोंगर. इथे तो आहे म्हणून हे पुल्लिंगी नामे आहेत. ती पपई, ती चांदणी, ती भाजी, ती बाग, ती शाळा, ती दरी स्त्रीलिंगी नामे. नपुसकलिंगी नपुसकलिंगी नामे पहा, ते केळे, ते चांदणे, ते वरण, ते फूल, ते पुस्तक, ते टेकाड. अशा पद्धतीने आपण पहा वेगवेगळ्या प्रकारची पुल्लिंगी नामे, स्त्रीलिंगी नामे आणि नपुसकलिंगी नामे यांचा अभ्यास केलेला आहे. पहा, आता आपण पुढचा नमुना प्रश्न सोडवूया. पुढील शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अरुण, गाय, आजी, सासू. कोणता शब्द विचारला आपल्याला? पुल्लिंगी. इथं पुल्लिंगी शब्द आहे अरुण, म्हणून आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीने मुलांना तुम्हाला हा जो आपण आतापर्यंत अभ्यास केलेला आहे तो चांगल्या पद्धतीने समजला असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.